बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर Journeyman swapnil. आज आपण चाललेलो आहेत wagholi येथील अंडरग्राऊंड गणपती मंदिर, श्री shani mandir आणि बाळूमामा मंदिर याचे दर्शन करण्यासाठी. नालासोपारा वेस्टवरून तुम्हाला शेअर ऑटो किंवा बस मिळेल. दोनशे एकावन्न नंबरची बस पकडून मी wagholiला उतरलो आणि तिथून मंदिर दहा ते पंधरा मिनिटं अंतरावर आहे. मंदिराची स्थापना दोन हजार एकला झालेली असून हे मंदिर पंधरा फूट खोल जमिनीमध्ये आहे. नवसाला पावणारा इच्छापूर्ती गणपती अशी या मंदिराची ख्याती आहे. आपल्या सर्वांचं मंगल व्हावं अशी प्रार्थना श्रींच्या चरणी करून आता आपण वळूया शनि मंदिराकडे जाण्यासाठी. पूजेसाठी लागणारे साहित्य तुम्हाला मंदिरामध्ये सहजरित्या उपलब्ध आहे. दर शनिवारी सायंकाळी दिवे प्रज्वलित करण्यात येतात. त्यासोबतच शनि अमावस्या, हनुमान जन्मोत्सवही फार उत्साहाने साजरा करण्यात येतो. शनि मंदिरासमोरच बाळूमामांचं मंदिर आहे. बाळूमामा अर्थातच शिवांचे अवतार. त्यासोबतच तुम्हाला तिथे विठ्ठल रखुमाईंचेही दर्शन होते. मंदिराच्या परिसरामध्ये कॅन्टीन आहे. अगदी घरच्यासारखी चव असलेलं जेवण तुम्हाला इथे मिळेल. मंदिराच्या चारी बाजूला मनाला प्रसन्न करणारा असा मोकळा वातावरण आहे. लहान मुलांसोबतच मोठ्या माणसांचेही लक्ष वेधून घेईल असं हा ठिकाण आहे. तुम्ही या ठिकाणी कधी भेट देताय? लवकरच भेटू नवीन ठिकाणी नवीन प्रवासात. तोपर्यंत फॉलो करत राहा Journeyman swapnil.